मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी आपल्या समोर येते. मित्रांनो, ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंचं खरं खुरं चिन्ह जाऊन ठाकरेंना नवीन नाव आणि नवीन पक्षचिन्ह मिळालं, तशाच प्रकारे एकनाथ शिंदेंच्या शिवसेना देखील नवीन नाव, नवीन पक्ष आणि चिन्ह. मित्रांनो, या तीन मोठ्या चुका झाल्यात अतिशय मोठ्या गंभीर. या तीन चुकांमुळे ठाकरेंच्या हाती पुन्हा सेना आणि जुनं नाव. शिंदेंच्या शिवसेनेला कोणतं नाव आणि कोणतं चिन्ह मिळणार, बघूया महत्त्वाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी मशाल हाती घेतली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असं नाव धारण केलं. मात्र भाजप आता मोठा डाव करण्याच्या तयारीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या तीन वर्षापूर्वी जो राजकीय भूकंप झाला, त्या राजकीय भूकंपाचे अजूनपर्यंत पडसाद महाराष्ट्राच्या ग्रामीण भागापर्यंत सुरू आहेत आणि आता त्यातूनच नवीन एक नवीन प्लॅन तयार होतोय. त्या प्लॅननुसार मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असणारी शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा ठाकरेंच्या हाती. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार ठाकरे यांनी शिवसेनेला नाव आणि पक्षाचं चिन्ह दिलं. गेल्या पन्नास वर्षापर्यंत मातोश्रीवरती धनुष्यबाण चिन्ह आपल्या देव्हाऱ्यामध्ये पूजलं जात होतं, आजही त्याला पूजलं जात आहे. त्याचं कारण एकच की ठाकरेंनी अजूनही साथ सोडलेली नव्हती. पुन्हा धनुष्यबाण आपल्यापर्यंत पोचणार आणि ठाकरेंचा विजय होणार. मित्रांनो, तिकडे एकनाथ शिंदेंच्या तीन चुका त्यांना महागात पडू शकतात आणि त्याद्वारे ठाकरेंना महाराष्ट्रातला पुन्हा एकदा नवीन ब्रँड म्हणून उदयास येऊ शकतोय. त्यासाठी महत्त्वाची घडामोड ही झाली की सध्या राज ठाकरे माझे पहिले मित्र होते, परंतु आता हळूहळू ते मैत्री कमी होत चालल्याचा शिंदेंनी नवीन गौप्यस्फोट केला. त्या पाठीमागे एकच होतं, ठाकरे बंधूंची युती. युती होऊ नये यासाठी शिंदेंनी खूप मोठे प्रयत्न केले, परंतु उद्धव ठाकरेंचा फ्रंटलाईनचा जो प्लॅन होता तो यशस्वी झाला आणि ठाकरे बंधू युतीच्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचले. दुसरी मित्रांनो महत्त्वाची बाब म्हणजे उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह कसं, तर शिंदेंच्या शिवसेनेला नवीन नाव कसं?
ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी मोठमोठ्या पदांची मागणी केली. त्यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपद अडीच वर्षासाठी मागणी केली, परंतु भाजपची प्रतिमा संपूर्ण देशामध्ये आहे. एकनाथ शिंदेच्या जेमतेम साठ जागा आल्या असताना, भाजपच्या दीडशे जागा आल्या असताना एकनाथ शिंदेंना कसं मुख्यमंत्रीपद द्यायचं हा सवाल त्यांना विचारला गेला, परंतु त्यांनी ती मागणी केली. ती ना मागणी फेटाळल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद द्या अशी मागणी केली, मात्र ते देखील फेटाळलं आणि अचानक मंत्रिपदाचा शपथविधी पार पडला. यावेळी शेवटच्या पाच मिनिटांपर्यंत एकनाथ शिंदे नाराज होते आणि त्या मंत्रिमंडळ बैठकीला, मंत्रिमंडळ शपथविधीला ते येणार की नाही हा देखील खूप मोठा साशंकतेचा विषय होता. अखेर ते आले, मात्र नाराजीमध्येच त्यांनी शपथ घेतली. हा भाजपला आलेला खूप मोठा नाराजीचा संताप होता, जो मंत्रिमंडळाच्या शपथविधीदरम्यान एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे राजकारण केलं ते भाजपला मुळीच आवडलेलं नाहीये. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकनाथ दुसरा प्लॅन म्हणजे दुसरी चूक म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या बहुतांश आमदारांना, मंत्र्यांना सध्या विरोधी पक्षनेते टार्गेट करू लागलेत आणि त्यापैकी बहुतांश मंत्र्यांवरती सध्या खूप मोठ्या भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध होऊ लागलेत आणि मोठमोठ्या आरोपांची, तेही हजारो करोड आरोपामध्ये एकनाथ शिंदेंचे मंत्री अडकल्याचं सध्या विरोधी पक्षांनी रोखठोक पुराव्यासह स्पष्ट केल्यामुळे कुठेतरी या एकनाथ शिंदेंच्या आमदारांवरती आणि मंत्र्यांवरती भाजपची नाराजी स्पष्टपणे जाणवू लागली आहे. हीच नाराजी पुन्हा ठाकरेंना जवळ आणू शकते. यामुळे भाजप नवीन प्लॅन आखण्याच्या तयारीमध्ये आहे. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे सध्या एकनाथ शिंदेंची दरवेळी न होणारी नाराजी. एकनाथ शिंदेंच्या मंत्र्याला निधी मिळत नाही किंवा आमचं हे काम केलं नाही किंवा बऱ्याच कामांचा अडथळा अशा वेगवेगळ्या समस्या असताना दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मराठा आरक्षणावेळी त्यांनी घेतलेली भूमिका भाजपला मुळीच आवडली नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट जाणवतंय. या महत्त्वाच्या घडामोडींसह महाराष्ट्राच्या राजकारणात भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बऱ्याच वेळा बिनसल्याचं आपण चित्र पाहिलंय. या सगळ्या घडामोडी पाहता या महत्त्वाच्या तीन चुका त्यांना खूप जड जाऊ शकतात. आगामी सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणावरती आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या चिन्हाबद्दल, पक्षाबद्दल महत्त्वाची सुनावणी पार पडते आहे. या सुनावणी दरम्यान उद्धव ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज सुप्रीम कोर्टामध्ये उतरवली आहे. या दरम्यान उद्धव ठाकरे मात्र आपल्याकडे पक्ष आणि चिन्ह आलं पाहिजे ह्या हेतूने लढत आहेत आणि एकनाथ शिंदेच्या हाती शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह निसटलं पाहिजे यासाठी ठाकरे प्रयत्न करत आहेत.
अशा प्रकारे ठाकरेंचा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या महिन्यात पहिल्या आठवड्यात विजय होऊ शकतो अशी शक्यता आहे. जर ठाकरेंना पक्षाने चिन्ह मिळालं तर शिंदेना देखील नवीन पक्ष नवीन चिन्ह देण्याचे आदेश सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाला देऊ शकते. त्यामुळे ते कोणत्या पक्षाची पक्षाचं नाव आणि कोणत्या पक्षाला चिन्ह देणार याची उत्सुकता सबंध महाराष्ट्राला असेल. आगामी काळामध्ये यावरती ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुनावणी होऊन यावरती निकाल देखील येईल. मात्र उद्धव ठाकरे यांच्या हातात पक्ष आणि चिन्ह आल्याच्या नंतरच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नवीन पक्ष नवीन चिन्हावरती आगामी निवडणुका लढाव्या लागतील हे जवळजवळ सिद्ध होत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नवीन पक्ष नवीन चिन्ह मिळावं का? याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत की धनुष्यबाण चिन्ह गोठावं, हे देखील आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.